दोनदा मोफत तपासा आरोग्य. सर्वांसाठी आनंदाची बातमी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. ज्येष्ठांना लाभ. शासकीय वैद्यकीय आणि दंत महाविद्यालयांना सूचना. राज्यात 1 कोटी 50 लाखांपेक्षा अधिक ज्येष्ठ नागरिक असून त्यांची राज्याच्या वैद्यकीय शिक्षण विभागांतर्गत येणाऱ्या सर्व रुग्णालयांत वर्षातून दोनदा मोफत तपासणी करावी. त्यांना काही आजार आढळून आल्यास महात्मा फुले योजनेंतर्गत त्यांच्यावर मोफत उपचार करावेत, असे आदेश सर्व वैद्यकीय महाविद्यालयांना देण्यात आले आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या तपासणीसाठी आठवड्यातील 2 स्वतंत्र दिवस असतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही महिन्यांपूर्वी ज्येष्ठ नागरिकांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात बैठक घेतली होती. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना आरोग्याच्या सुविधा सहज पद्धतीने कशा देता येतील यावर आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यानुसार त्यांच्यासाठी स्वतंत्र बाह्य रुग्ण विभाग OPD आणि स्वतंत्र 2 दिवस असावेत असे ठरविण्यात आले. तसेच वर्षातून दोनदा ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची मोफत चाचणी करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार वैद्यकीय शिक्षण विभागाला आदेश देण्यात आले आहेत. आजार आढळल्यास या वैद्यकीय चाचणीत काही आजार आढळून आल्यास त्यावर महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या अटी व शर्तीनुसार उपचार करण्यात येणार आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे या योजनेच्या माहितीचे फलक रुग्णालय परिसरातील प्रथम दर्शनी भागात लावण्यात येणार आहेत. काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीनुसार हा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयाच्या सर्व सूचना राज्यातील सर्व अधिष्ठात्यांना देण्यात येणार आहेत. तसेच या निर्णयाची मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येणार आहे. OPDमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी आठवड्यातील स्वतंत्र 2 दिवस ठेवण्यात येणार आहेत. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.